जयसिंगपूर नगरपालिका निवडणूक राजस्वीत शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून लढविणार आमदार राजेंद्र पाटली याला जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीत माहिती माध्यमातून राजस्वीत शाहू विकास आघाडीच्या वतीने लढवणार अशी माहिती आमदार राजेंद्र पाटली याला राज्यामध्ये आज आणि मी सहकारी मत नाही सांगितले त्यावेळी पत्रकार परिषदेला माजी नगरसेवक बजरंग खमकर शीतल गदार किंवा राज्यामध्ये विकासाचं वारस त्या ठिकाणी या महायुतीच्या सरकारमुळं खऱ्या अर्थानं निर्माण झालं आणि एकंदरीत आपल्या जयसिंगपूर शहरामध्ये सुद्धा जवळपास दोनशे कोटी रुपयेची कामं त्या जयसिंगपूर शहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न गेल्या पाच वर्षामध्ये झाला अनेक अडचणी त्या काळामध्ये सुद्धा निर्माण झाल्या पण ह्या सगळ्या परिस्थितींना मार्ग काढत आज आपण भुयारी गटर असेल पाणीपुरवठ्याची योजना असेल ज स सुसज्ज अशा पद्धतीचं क्रिकेटचं ग्राउंड असेल सर्वांगाणं या प्रत्येक समाजाचं जे समाज आजपर्यंत हे वंचित राहिलेले समाज होते त्या, त्या समाजालासुद्धा सांस्कृतिक भवन असावं त्यांनासुद्धा एकंदरीत समाजाच्या प्रश्नावर चर्चा करायला समाजाची पुढची पिढी घडवण्यासाठी म्हणून कुठंतरी एकत्रित यायला एकंदरीत एकंदरी साधन असावं अशा पद्धतीनं प्रत्येक समाजाला सुद्धा सांस्कृतिक भवन बांधून त्या म समाजाच्या भविष्यातल्या नव्या पिढीला कशा पद्धतीनं आपल्याला चालना देता येईल हे करायसाठी सुद्धा अनेक सांस्कृतिक सभागृह प्रत्येक समाजाची सांस्कृतिक सभागृह आपण निर्माण करण्याचा प्रयत्न केला नगरपालिकेची सुसज्ज अशा पद्धतीची इमारत करतो आहे आता अंड्रग्राऊंड ड्रेनेज आहे बाकीच्या काही लोकांनी रस्त्याचा प्रश्न कुठंतरी उपस्थित केला असं मला कळवलं तर म्हणजे त्यांचं एवढं अज्ञान आहे की आंडरग्राऊंड ड्रेनेज असेल किंवा पाणी पुरवठ्याचं काम झालं त्याच्यानंतरही हे रस्त्याचं काम चालू होतं आणि रस्त्याच्या कामाला आपण पैसे मंजूर केलेले आहेत टेंडर प्रोसिजरमध्ये ते होतं पण आचारसंहिता लागल्यामुळे ते थांबलेलं आहे आचारसंहिता आचार ज्या दिवशी आहे संपेल त्याच्या आजच्या आठ दिवसाच्या आत रस्त्याची सगळी कामं ही आपण चालू करतो निश्चितपणे त्याबद्दल कुठल्याही पद्धतीचं हे रस्ते येणाऱ्या काळामध्ये आता शहराच्या विकासाच्या दृष्टीनं आपण अंडरग्राऊंड किंवा ड्रेनेज योजना केली आहे आता आपण पाणीपुरवठा टेंकिंग सेवन आपण करणार आहोत प्रयत्न करतील त्याचबरोबर अकीव आणि आपले शाहू महाराजांनी हे शहर बसवले त्यामुळं अंडरग्राऊंड इलेक्ट्रिफिकेशनसुद्धा आपल्याला करता येतील त्या दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये आमच्या या नगरीचे या आजच्या महायुतीचे प्रयत्न राहतील त्याचबरोबर हे रस्ते आता भविष्यामध्ये ज्यावेळेला डांबरी रस्त्याच्यापेक्षा सुद्धा कॉन्क्रीट रस्ते करता येतील का ह्या सुद्धा येणाऱ्या काळामध्ये ह्या महायुतीच्या आमच्या या, महा या सरकारनं निश्चितपणे आम्ही त्या हिशोबाने प्रयत्न करून निश्चितपणे एक शहराला चांगल्या पद्धतीची दिशा देण्याचं काम हे गेल्या पाच वर्षामध्ये केलं आणि तेच काळामध्ये सुद्धा सातत्यानं चालू ठेवण्याचा आम्ही प्रश्न व आम्ही हा सगळ्या महायुतीच्या सगळ्या घटक पक्षाने आम्ही मिळून एकत्रित केला मला काही ठिकाणी कळलं काही लोकांनी प्रश्न उपस्थित केला की श झोपडपट्टीदारकांचं कार्ड दिलं का नाही मला わかってる。 तर म्हणजे एवढी सत्ता भोगलेली आहे ज्यांनी लोकप्रतिनिधी अनेक वर्ष या जनतेनं निवडून दिलं त्यांना माहीतसुद्धा नसावं जवळपास माझ्या हिशोबानं शंभर एक लोकांचे कार्ड दीडशे लोकांचे कार्ड आत्तापर्यंत झोपड ज्याने जेणे ज्यांनी कागदपत्र पूर्ण करून दिले त्यांची दीडशे लोकांचे नावावर त्यांच्या स्वतःचे प्रॉपर्टी कार्ड हे तयार झाले पाहिजे उद्या त्याची यादीसुद्धा सुद्धा तुम्हाला ऑनलाईन जेव्हा तुम्हाला त्याची यादी मिळेल ती काढून ज्याला तुम्ही अभ्यास करून जे आरोप करायचे एक विरोधासाठी विरोध नसावा ही आमची भूमिका आहे केवळ काहीतरी आरोप करायचा आणि विरोध करायचा आणि निवडणूक लढवायचे म्हणून काहीतरी आरोप करायचे की प्रवृत्ती अशा पद्धतीचं वागणं हे जयसिंगपूर शहरामध्ये जयसिंगपूर शहराच्या राजकारणाला समाजकारणाला हे शोधण्यासारखं नाही जे आरोप करायचे ज्यामध्ये तथ्य असतील किंवा जे आपण पूर्ण माहिती घेऊन एखाद्यावर आरोप केले तर निश्चितपणे त्याचा काहीतरी परिणाम आणि आमच्यावर सुद्धा चांगला परिणाम व एखादा दोष जर आम्हाला दाखवून दिला तर निश्चितपणे तो सुधारून अधिक गतिमान त्यात चांगल्यापणे कसा आणता येईल त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू पण ज्या गोष्टी झालेल्या आहेत ह्या अज्ञानपणानं कुठल्याही गोष्टी बोलणं हे काय फारसं चित्र चांगलं आहे अशा पद्धतीचं नाही कोण काय बोललं काय नाही बोललं पाठीमागं काय झालं ह्याबद्दलसुद्धा काही लोकांना दहा आली पाठीमागं काही एक आला सुद्धा पाठीमागं दहा आली या आपण काय काय बोललो बोलवतो काय म्हणलं आता सत्ता परिवर्तन सत्ता कुणाची होती हे जे लोक जे होते हे त्यावेळा सत्तेमध्ये होते जयसिंगपुरात होते शिरोळात होते कुरुंदवाडात होते तिन्ही ठिकाणी हेच लोक सत्तेत होते कुणाचं परिवर्तन करून ही आता आमच्याकडे ही जी सत्ता आहे ती देणार आहे त्याबद्दल त्यांचंसुद्धा मनापासून त्या ठिकाणी आभार त्या ठिकाणी व्यक्त करतो कारण सत्ता परिवर्तनाची भाषा केल्या त्यामुळे हे जे लोक होते हे सुद्धा सत्तेत होते त्यांनी आपलं आत्मपरीक्षण प्रत्येकानं करावं पण हे करत असताना आम्हाला कुणावर आरोप करायचे नाही कुणाला दोष द्यायचा नाही कुणाला दृश्य द्यायचं नाही आमचा अजेंडा एकच आहे की दिल्लीमध्ये हे महायुतीचं सरकार आहे राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे त्यामुळं या शहराचा विकास हा जर व्हायचा असेल तर महायुतीचं हे शि या नगरपालिकेमध्ये महायुतीचाच झेंडा लागला पाहिजे महायुतीच्या झेंड्याबरोबर जे जे मित्रपक्ष हे यायला तयार आहेत जे जे गावातले सामाजिक कार्यकर्ते असतील जे कुठल्या पक्षात असे लोक जर काही येणार असतील या सगळ्या प्रवाहामध्ये तर त्यांनासुद्धा सगळ्यांना सामावून घेऊ एकंदरीत हा शेवट या शहराच्या विकासात फिड्यानफिढ्या आपण या शहरामध्ये राहणारे लोक त्यामुळं या प्रत्येकाच्या अडी प्रत्येकाच्या समजावून घेऊन या शहराच्या विकासासाठी प्रत्येक माणूस हा झटक हा महत्त्वाचा आहे आणि त्यामुळं आणि कोण येणार असतील तर त्या सगळ्यांनासुद्धा सांगावून घेऊन या शहराच्या विकासासाठी एक चांगल्या पद्धतीचं पॅनल आम्ही लवकरच आम्ही जाहीर करून त्या पद्धतीनं केलं काय वर्षात पाच वर्षात कोणते काय केलं सगळ्या माझ्या निवडणुकीमध्ये आम्ही जेनएडी घोटाळा बाहेर काढला या निवडणुकीमध्ये आम्ही गुहेर गटर प्लस नवीन चालू विचारला नगरपालिकेची यामध्ये जीज। निकृष्ट पद्धतीचं कामकाज झालेलं आहे त्याचाही आम्ही भ्रष्टाचार बाहेर काढेन असा त्यांनी इशारा केला परवाच्या पत्रकार मग एवढं निवडणूकच का लागू केला की घोटाळा त्यांचे अवघड काय ते काय वागणी आता निवडणूक आल्यावरच येणार नाही घोटाळा सदतच भ्रष्टाचार बाहेर काढण्यासाठी आम्ही बिन आवाजाचा बॉम्ब फोडणार असं त्यांनी वक्तव्य केले त्यांनी 나 à nó g